मुख्यमंत्र्यांचं कार्ट, उद्धव यांची श्रीकांत शिंदेंवर टीका. मुलाशी काय भिडता, बापाशी भिडा, शिंदेंचं उद्धव यांना आव्हान. बहिणींनो, सावत्र भावांपासून सावध रहा. लाडकी बहीण योजना महिलांना बळ देणारी. संभाजीनगरच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे विधान. विरोधकांचा विकास कामांना विरोध, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हल्लाबोल. भाजपाचं सरकार असतानाही शिवस्मारक अपूर्ण का, संभाजीराजे यांचा सरकारला सवाल. चेंबूरमध्ये सिद्धार्थ कॉलनीत अग्नितांडव, मुख्यमंत्री शिंदेंकडून घटनास्थळाची पाहणी, मृतांच्या वारसांना प्रत्येकी पाच लाखांची मदत. यंदाचं अठ्ठ्याण्णववं मराठी साहित्य संमेलन दिल्लीत होणार. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर तारा भवाळकर. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या बैठकीत निर्णय.